सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने रविवारी कोतुळ येथील गुटखा तस्करीवर छापेमारी करून 1,01,74,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत 12 जणांना ताब्यात घेतलाय. यामुळे अवैध धंदे चालकांत खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्याचा बिमोड करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पोलीस पथकाची स्थापना केली आहे. या पथकाचे प्रमुख परिवेक्षाधीन पोलीस उप अधीक्षक संतोष खाडे यांनी धडक कारवायाचा सिलसिला सुरूच ठेवलाय. कोतुळ येथील केळी रस्त्याच्या कडेला शेडमध्ये अवैधरित्या गुटखा साठवून ठेवला असल्याची गोपनीय माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार विशेष पथकाने रविवारी छापेमारी करून भागीदारीमध्ये गुटख्याची साठवणूक करून विक्री करणारे शोएब शाहिद काझी व शाहिद हुसेन लतीफ पटेल या दोघांना ताब्यात घेतलाय. जिल्ह्यात सध्या प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांची जोरदार चर्चा आहे. सुसंघटित, धाडसी आणि लक्षवेधी कारवायांनी अवैध दारू व्यवसाय, जुगार, गुटखा, मावा यांसारख्या अनेक बेकायदेशीर गोरखधंद्यावर थेट कारवाई केली आहे. जनतेत उत्साह, सामाजिक माध्यमात कौतुकाचा पूर आणि पोलीस खात्याच्या कामगिरीबाबत निर्माण झालेला नव्याने विश्वास यामुळे या अधिकाऱ्याचं नाव सर्वत्र झळकू लागलं. मात्र या सर्व सकारात्मक वातावरणाच्या पार्श्वभूमीवर काही गंभीर प्रश्नही विचारले गेले पाहिजे, विशेषतः व्यवस्थेबाबत. राज्य शासनाच्या दूध पूरक प्रोत्साहन योजनेअंतर्गत बोगस जनावरे दाखवून बनावट व भेसळयुक्त दूध विक्री करून कोट्यावधी रुपयांचे अनुदान उकळल्याचा खळबळजनक प्रकार पाथर्डीत उघडकीस आलाय. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पोपट घायतडक यांनी मुख्यमंत्री कार्यालयाकडे दिलेल्या तक्रारीवरून दुग्ध विकास विभागाला चौकशीचे आदेश देण्यात आले. याबाबत अर्जुन घायतडक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सचिव अन्न व औषध प्रशासन, सचिव दुग्ध विकास व सचिव पशुसंवर्धन या दिलेल्या तक्रारीनुसार पाथर्डी तालुक्यातील श्री संत वामनभाऊ दूध संकलन केंद्र हे कागदपत्री दाखवले गेले असले तरी प्रत्यक्षात कोणतीही दुधाळ जनावरे अस्तित्वात नसून रासायनिक मिश्रण वापरून कृत्रिम दूध तयार केलं जात होतं, असा गंभीर आरोप त्यांनी केला.
एका वर्षात पैसे दुप्पट आणि मासिक परताव्यावर चकाचक कमाईचे आमिष दाखवत ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट फायनान्स या बनावट आर्थिक कंपनीने राज्यभरातील हजारो गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या कंपनी विरोधात शिर्डी आणि राहता पोलीस ठाण्यामध्ये दाखल गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला. मुळा धरणात एका 29 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मयत झालेल्या तरुणाचं नाव रामा ज्ञानदेव माळी असं समजलं जात आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की जांभळी येथील लक्ष्मीबाई भगत बाचकर यांच्या राहत्या घरी 9 जुलै रोजी रात्री चोरीची घटना घडली होती. 3 चोरट्यांनी लक्ष्मीबाई यांच्या गळ्यातील व घरातील 4 तोळ्याचे दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी लक्ष्मीबाई बाचकर यांनी आरोपी रवी व इतर अनोळखी 2 असे 3 जणांवर गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी राहुरी पोलीस प्रशासनाने पथक वावरत जांभळी हद्दीमध्ये तपासासाठी गेले होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथे शनिदेवाची पूजा, अभिषेक व तेल अर्पण केला जाईल असा खोटा मजकूर फसवणुकीच्या उद्देशाने संकेतस्थळाच्या माध्यमातून ऑनलाईन प्रसारित केल्याप्रकरणी अहिल्यानगर सायबर शाखेच्या वतीने शिंगणापूर पोलीस ठाण्यात अज्ञात ॲप धारक, मालक, साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरच्या सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुदाम काकासाहेब काकडे यांनी शिंगणापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की सायबर शाखेकडे देवस्थानने केलेल्या अर्जाची चौकशी अधिकारी व त्यांचे पथकाने संशयित व संकेतस्थळाची तांत्रिक चौकशी केली. निवडणुकीच्या प्रतीक्षेत असलेल्या जिल्ह्यातील 12 नगरपंचायत व नगर परिषदेसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी लोकसंख्येनुसार सदस्य संख्या आरक्षणासह निश्चित केली आहे. ही सदस्य संख्या राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली आहे. श्रीरामपूर नगर परिषदेत सर्वाधिक म्हणजे 34 सदस्य संख्या असेल तर नेवासे नगरपंचायतीमध्ये सर्वात कमी 17 सदस्य संख्या असणार आहे. जिल्ह्यात श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, जामखेड, राहता, शेवगाव, राहुरी, श्रीगोंदे, पाथर्डी, देवळाली प्रवरा व शिर्डी या 12 नगर परिषद व 1 नेवासे नगरपंचायत अशा 12 पालिकांमधून निवडणुका प्रस्तावित आहेत. त्याच्या प्रभाग रचना कार्यक्रम सुरू आहे. त्यानुसार प्रारूप प्रभाग रचना 22 ते 28 ऑगस्ट दरम्यान हरकतीसह प्रसिद्ध होणार आहे, तर 3 ते 6 ऑक्टोबर दरम्यान अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाणार आहे.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव येथील अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी दोन युवकांवर शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चापडगाव येथे बाजाराच्या दिवशी 15 वर्षाची अल्पवयीन मुलगी बाजार करून घरी जात असताना दोन युवकांनी रस्त्यावर अडवून तू मला का अडवते असं म्हणत व लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं, तर दुसऱ्याने पाहून घेईल अशी धमकी दिली असं फिर्यादीत म्हटलंय. त्यानुसार भारतीय न्याय संहिता कलम बालकांचे लैंगिक प्रतिबंधक अधिनियम प्रमाणे शैलेंद्र रामदास सोनवणे व सोमनाथ दळे या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला. श्रीरामपूर MIDC मध्ये होणाऱ्या 220/33 kV विद्युत उपकेंद्रामुळे सुटणार आहे. 60 कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प एका वर्षात कार्यान्वित होऊन श्रीरामपूर तालुक्याला पूर्ण दाबाने वीज मिळणार आहे. त्यामुळे तालुक्यातील व्यापारीकरण, औद्योगिकरण व शेतीचा प्रश्न सुटणार असल्याचं आश्वासन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलंय. श्रीरामपूर MIDC मधील 220/33 kV उपकेंद्राचे भूमिपूजन मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पाथर्डी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी भर दिवसा मोटारसायकलीची डिक्की फोडून चोरट्यांनी 50,000ची रोकड व कागदपत्रे लंपास केल्यात. हा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. या प्रकरणी सेवानिवृत्त शिक्षक सुभाष घुले यांनी फिर्याद दाखल केली आहे. घुले यांनी शेतीच्या कामासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पाथर्डी शाखेतून 50,000 रुपये काढले होते. ही रक्कम आणि बँकेची चेकबुक, पासबुक आणि कागदपत्रे मोटारसायकलीच्या डिक्कीत ठेवून एका दुकानात गेले होते. काही वेळात परत आल्यावर डिक्की उघडलेली दिसली. आत ठेवलेले पैसे व कागदपत्रे गायब झालेली होती. घुले यांनी CCTV footage तपासलं असता दोघांनी चोरी केल्याचं दिसून आलंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.